आज आपण पाहणार आहोत छोट्याशा भुकेसाठी असा भन्नाट असा नाश्ता. ना गव्हाचं पीठ ना मैदा हे दोन्हीही न वापरता आपण छान नाश्ता बनवणार आहोत व झटपट होणारा कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनणारा हा नाश्ता आहे. तर चला तर मग पाहूया तो कसा बनवला आहे. तर इथे मी समोसा पुरी बनवण्यासाठी 1.5 वाटी रवा घेतलेला आहे. रवा घेताना तुम्ही शक्यतो बारीक घ्या, जर मोठा रवा असेल तर तो एकदा मिक्सरला फिरवला तरी चालेल. अगदीच फाईन पेस्ट करायची नाहीये, थोडासा रवा टेक्स्चरच ठेवायचा आहे. व 2 ते 3 चमचे गरम तेल घेतलेला आहे. जेव्हा आपल्याला कडक व खुसखुशीत असं कोणताही पदार्थ बनवायचा असतो तेव्हा तुम्ही गरम तेलाचा वापर करायचा. तर इथे मी छान गरम कडकडीत असं तेल याच्यामध्ये घालून घेतलंय व हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्या. व आवश्यकतेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. पाणी पण ॲड करताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मी हार्डली त्याच्यामध्ये एक 5 ते 6 चमचे गरम पाणी ॲड केलंय व त्याच्यामध्येच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. व एक 10 ते 15 मिनिटं मी याला साईडला छान भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे चाट मसाला, छोटे 2 चमचे चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा साधं मीठ व अर्धा चमचा सेंधव मीठ अर्थात काळं मीठ. हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. तुमची जेवढी क्वांटिटी आहे त्यानुसार तुम्ही याच्या प्रमाणात कमी जास्त करू शकता. तर आपण जे हे पीठ मळून घेतलं होतं तर आता याची छान अशी गोलाकारात पोळी लाटल्यासारखी लाटून घेऊयात. लाटतानाही पातळ ह्याच्यामध्ये लाटायची आहे, म्हणजे तुम्हाला हवं तशा ह्याच्यानुसार तुम्ही लाटू शकता. जर पातळ लाटली तर त्या छान फुगून वर येतात, त्यामुळे तुम्हाला पातळ ह्याच्यामध्ये लाटली तर कडक व खुसखुशीत होतात. तर मी याला असे समोसा त्रिकोणी आकाराचं कट करून घेणार आहे. तुम्हाला ज्या कोणत्या आकाराचं कट करायचंय कोणताही तुम्ही आवडीनुसार शेप देऊ शकता. कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता हे जे मी सर्व कट करून घेतलेलं आहे ते एक एक करून छान असं तळून घेणार आहे.
तुम्ही इथं पाहू शकता अगदी टम्म अशा फुगून ह्या वर येतात. दोन्ही साईडने आपल्या छान पुऱ्या अशा फुगून तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने एक एक करून मी सर्व समोसा पुरी तळून घेणार आहे. झटपट व कमी साहित्यात आणि बनणारी अशी पुरी आहे. इथं आपल्या सर्व पुऱ्या बनवून तयार आहेत. आता याच्यामध्ये आपण जो मसाला बनवला होता तो घालूयात व हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात, जेणेकरून आपल्या सर्व पुऱ्यांना हे व्यवस्थित मिक्स होईल. तुम्ही इथं पाहू शकता अगदी बनवून छान अशा खुसखुशीत तयार होतात. तर अशा पद्धतीने आपली छोट्याशा भुकेसाठी समोसा पुरी बनवून तयार आहे. अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.